CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरी पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन सण साजरा. आज बुटीबोरीमध्ये परिवर्तन महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थांच्या वतीने बुटीबोरी नागपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये नवनियुक्त ठाणेदार माननीय प्रतापराव भोसले यांचे स्वागत करण्यात आले व आज रक्षाबंधनानिमित्त सर्व पोलीस अधिकारी व पोलीस दादा यांना राखी बांधून रक्षाबंधन हा सण नंदाताई पाटील, करुणाताई निकोसे, रीताताई दखने, नीताताई बहादुरे, माधुरीताई फुसाटे यांनी सामाजिक कौटुंबिक सलोखा राखणारा हा रक्षाबंधन उत्सव पोलीस स्टेशन बुटीबोरीमध्ये उत्साहात साजरा केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.